महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा. लाडक्या बहिणींना तिसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा. नगर जिल्ह्यात साडेअकरा लाख महिला पात्र. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात येणार असल्याची चर्चा होती. त्यानंतर पंधरा तारखेची चर्चा सुरू झाली. सोशल मीडियात व्हायरल होत असलेल्या बातम्यांमुळे संभ्रम निर्माण झाला आहे. काही लाडक्या बहिणींचा पहिलाच हप्ता अजून आला नाही, त्यामुळे त्यांना सलग तीन हप्त्यांची प्रतीक्षा आहे. येत्या आठवड्यात योजनेचा तिसरा हप्ता बँक खात्यात वर्ग होणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. जिल्ह्यातील लाडक्या बहिणींचे तिसऱ्या हप्त्याकडे डोळे लागले आहेत. त्यासाठी त्यांचे दररोज बँकांमध्ये हेलपाटे सुरू आहेत. आज उद्या हप्ता बँकेत वर्ग होईल अशी अवायू उठल्याने महिला भगिनी बँकेत तसेच संबंधितांकडे विचारपूस करीत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत नगर जिल्ह्यात अकरा लाख एक्केचाळीस हजार महिला या योजनेसाठी पात्र आहेत. तब्बल अठ्ठ्याण्णव टक्के महिला पात्र ठरल्या आहेत. उर्वरित दोन टक्के महिला पात्रतेच्या प्रतीक्षेत आहेत. प्रतिनिधी समीर शेख, शिवगर्जना न्यूज, अहमदनगर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.